सर्व नागरिकांना अक्षय तृतीयाच्या व शिवबसोर जयंतीच्या मनापासून संघर्ष गुरु करून हार्दिक शुभेच्छा सालाबादप्रमाणे गणिंद शहरामध्ये शिव बसव जयंती संघर्ष गुरु करून गेली पंचवीस वर्ष अतिउत्साहामध्ये गणिंद शहरामध्ये शिवज उत्सव साजरा संघर्ष गुरु करतोय आणि ह्याच पार्श्वभूमीवर ह्याही वर्षी गडिंगला शहरामध्ये आपल्या गडिंगला शहरातील नागरिकांना तसेच तालुक्यातील नागरिकांना शिवजयंतीनिमित्त एक वेगळे नृत्य किंवा एक वेगळे पण शिवाजी महाराजांची शिवजयंती कशा पद्धतीने करायचं बसव जयंती कशा पद्धतीनं करायचं हा एक ध्यास संघर्ष ग्रुपने नाही तिथून मागच्या काळामध्ये असू दे इथून पुढील पुडि, पुढील काळात पाचशेशे उत्साहामध्ये शिवजयंती उत्सव साजरा करण्याचा सा ठरवलेला आहे आणि मानस आहे आणि या शिवजयंती उत्सवामध्ये हरियाणा येथील शिव शिवतांडूळ नृत्य जवळजवळ पाचशे आठशे किलोमीटरवरून हरियाणावरून हे आज ती नृत्य तिथे सादर करणार आहेत आज मधुष्ठी विद्यालय इथे हजर होतील आणि अतिशय देखणा कार्यक्रम हरियाणाचा आपल्या गडिंद शहरातील नागरिकांना पाहायला मिळत आहे त्याच पद्धतीनं सोलापूर येथील पंधरा फुटी हनुमानाची भविजीवी अशी मूर्ती या शिवजयंती उत्सवामध्ये पावा पाहायला मिळणार आहे त्याच पद्धतीनं अकरा फुटाची आदियुगीची महादेवाची मूर्ती ती देखील एक आकर्षक मूर्ती या मिरवणुकीमध्ये पाहायला मिळणार आहे त्याच पद्धतीनं विजापूर येथील आकर्षक बाहुलीचे नृत्य एक वेगळे नृत्य गडीला शहरासाठी ह्या शिवजयंती उत्सवामध्ये संघर्ष गुरुच्या पाहायला मिळणार आहे त्याच पद्धतीनं बेळगाव येथील निर्जीव भक्तीचा देखावा व जिवंत घोडे या मिरवणुकीमध्ये सहभागी होणार आहेत त्याच पद्धतीनं गडिंगला शहरातील ज्यांनी गेली संघर्ष ग्रुपला वीस पंचवीस वर्ष ज्यांनी सहकार्य केलं त्या गडिंग शहरातील माझ्या माता भगिनी असतील त्या मिरवणुकीमध्ये कलश मिरवणूक घेऊन सहभागी होणार आहेत त्याच पद्धतीनं चंदगड येथील वारकरी संप्रदायाच्या महिला जवळजवळ शेकडो महिला या शिवजयंती उत्सवामध्ये सहभागी होणार आहेत राधानगरी येथील सिद्धिविनायक साऊंड सिस्टीम हे देखील आपल्या या मिरवणुकीमध्ये सहभागी होणार आहे त्याच पद्धतीनं मोर्या कोल्हापूर येथील लाईट इफेक्ट साऊ लाईट इफेक्ट हे देखील या मिरवणुकीमध्ये सहभाग होणार आहे त्याच पद्धतीनं बैलजोडे असतील घोडे असतील असे विविध उत्सवामध्ये हा शिवजयंतीचा उत्सव मोठ्या उत्सवात साजरा होणार आहे संघर्ष ग्रुपचे अध्यक्ष अशोक बेट्टे असतील संघर्ष ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष शिवराज पाटील असतील तसेच संघर्ष ग्रुपचे सर्वच सदस्य असतील यांच्या नेतृत्वाखाली संघर्ष ग्रुपच्या माध्यमातून गडिंग शहरामध्ये अतिशय मोठ्या उत्साहात शिवजयंती शिव शिवजयंती उत्सव साजरा होणार आहे मधुशिष्टी विद्यालय येथे एकोणतीस तारखेला सायंकाळी चार वाजता हा शिवजयंती उत्सव गडिंगला शहरासाठी एक वेगळं पाहायला मिळणार आहे तरी गडिंगला शहरातील तमाम सर्व नागरिकांना माझ्या माता भगिनींना युवकांना तसेच तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना व्यापारी वर्गाला माझी विनंती आहे की या उत्सवामध्ये तुम्ही सहभाग घेवा व आमचा आनंद द्विगुणित करा हीच विनंती मी या तुमच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करतो त्याच पद्धतीनं गणिलं शहरातील आजपर्यंत ज्यांनी पंचवीस वर्षीय संघर्ष ग्रुपला सहकार्य देणगीदार असतील वडीलधारी असतील अनेक तरुण मंडळी असतील मंडळी असतील त्यांचं खरोखर मनापासून मी आभार मानतो आणि या मिरवणुकीसाठी ही मिरवणूक ज्यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे की या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री आमचे नेते आदरणीय मुश्रीफ साहेब चंदगड विधानसभेचे विधानसभा सदस्य माननीय आमदार शिवाजीराव पाटील साहेब तसेच मुकुलचे संचालक व संताजी घोरपड साखर कार घोरपडे साखर कारखान्याचे चेअरमन आमचे नेते आदरणीय ने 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 मुश्रीफ साहेब तसेच गडिल्ड शहरातील सर्व पक्षीय नेते मंडळी कार्यकर्ते यांच्या उपस्थितीमध्ये हा मोठा सोहळा पाहायला मिळणार आहे सोळ्याचे वेळ व ठिकाण सोळ्याचे ठिकाण संकिशरोडे रोड येथील मधुशिष्ट विद्यालय येथे सायंकाळी चार वाजता एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी होणार आहे